नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की आपल्या छोट्या पुट्ट्याच्या आकाराच्या साईज तुकड्यापासून आपण कशा प्रकारे बाहीला आपल्या डिझाईन करणार आहोत. तर आपला छोटा पुट्ट्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याला मधोमध दुमडून 1 इंचाचा आकार देऊन त्याला पाकळीसारखा आकार द्यायचा आहे दोन्हीकडून. मग आपलं एक साईडची पाकळी तयार होते. मग आपल्याला ही पाकळीचा आकार घ्यायचा आहे आणि आपली जी बाहीचं अस्तर आहे त्याच्या मधोमध वरती निम्म्यापर्यंत सेम टू सेम अंतर ठेवायचं आहे आणि मग खालीही तेवढंच अंतर सोडायचं आहे आणि मधोमध ती पाकळीचा आकार मांडून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की मी कशा प्रकारे आकार देत आहे. पाकळीचा आकार पूर्णपणे दोन्हीही साईडने द्यायचा आहे. हा पूर्ण पाकळीचा आकार देऊन झाल्यानंतर आपल्याला बाहीचा बरोबर मध्य रेषावरतीच हा पाकळीचा आकार दिलेला आहे की नाही हे पाहायचं आहे आणि नंतर हा पाकळीचा आकार आपल्याला जो आहे तो पूर्णपणे कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आकारात हा पाकळीचा आकार कट करून घ्यायचा आहे. आता हा पाकळीचा आकार मी वेगळ्या प्रकारे कट होईल म्हणून मी काय करणार आहे, हा पाकळीचा आकार जो आहे तो बाहीच्या बरोबर मधोमध मांडणार आहे आणि आपल्याला वरून टीप मारून घेणार आहे, जेणेकरून आपलं काय होईल की पाकळीचा आकार जो आहे ते पलटी मारून व्यवस्थित आतमध्ये जाईल आणि आकार ही बाहीला छान येईल. पाकळीला जसा आकार दिला आहे त्याच आपल्या आकारावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे पूर्णपणे आणि बाही बाजूला काढून घ्यायची आहे. जी बाहीची डिझाईन आहे पूर्णपणे प्रिंटेड बाहीची डिझाईन आहे त्याच्यावरती सरळ साईडने आपल्याला अस्तर मांडून घ्यायचे आहे आणि मगच आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. मागच्या साईडला अस्तर मांडले तर ते व्यवस्थित येत नाही व पुढच्या साईडला अस्तरवरती अस्तर मांडल्यामुळे काय होणार आहे की जे अस्तरचा भाग आहे तो आतमध्ये पूर्णपणे दुमडून जाणार आहे. आता पाकळीचा आकार व्यवस्थित येण्यासाठी मी काय करत आहे, कडेने छोटे छोटे कट मारून घेणार आहे. बाहीला कट मारून झाल्यानंतर मी काय करणार आहे, जे आपली बाही हलू नये म्हणून मी उभी 5 नंबरची टीप मारली होती ती काढून घ्यायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या बाहीचा जो मध्य भाग आहे तो व्यवस्थित आलेला आहे. आणि आता ही बाही पलटी मारून घेणार आहे आणि जो पाकळीचा आकार आहे तो व्यवस्थित आलेला आहे मधोमध, तुम्ही पाहू शकता. आणि आता यावरती मी काय करणार आहे, टीप मारून घेणार आहे आणि पूर्ण बाहीला कडेनेही आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत.
तुम्हाला जर माझे नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर माझं बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आता जो बाहीचा राहिलेला भाग आहे त्याला मी कडेने टिपा मारून घेणार आहे आणि आपला बाहीचा व्यवस्थित अस्तर जोडून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे बाहीचा अस्तर जोडून घेणार आहे पूर्णपणे. आता हे पूर्णपणे अस्तर जोडून झाल्यानंतर जो कडेचा भाग आहे तो आपल्याला कट करून काढून घ्यायचा आहे. कडेने व्यवस्थित टिपा मारून आपल्याला बाहीचा आकार करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरीही बाही तयार करून घ्यायची आहे. आणि आता जो पाकळीचा भाग तयार केलेला आहे याला आपण छानशी डिझाईन करणार आहोत. आता हा पाकळीचा भाग तयार झालेला आहे. तर मी एक काय करणार आहे, जो ब्लाऊजचाच एक कापडाचा तुकडा आहे चौकोनी स्वरूपात मी घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे घेणार आहे तो.
ब्लाऊज पीसमधलाच कापडाचा तुकडा घेऊन
मी त्याचा चौकोनी आकार काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या चौकोनी आकाराला डबल अस्तर जोडून घेतलेला आहे आणि मी पलटी मारून घेणार आहे, जेणेकरून आपला छानसा आकार तयार होईल एकदम पिशवीसारखा. आणि याच्या कडेने आपल्याला टिपा मारून घ्यायची आहे व एक साईड जे ओपन असते त्याला हे टिप मारून घ्यायची आहे आणि राहिलेला भाग कट करून काढायचा आहे. आता हा जो चौकोन तयार केलेला आहे याला आपण का नाही काय करणार आहोत, प्लेट्स मारून घेणार आहोत, एकावरती एक पट्ट्या दुमडून घेणार आहोत छानपैकी. एकावर एक दुमडल्यानंतर जो पंख्यासारखा आकार होईल त्याच्यावरती मी टिप मारून घेणार आहे, जेणेकरून हा आकार तसाच राहील. तुम्ही पाहू शकता छान प्रकारे एक बटरफ्लाय सारखे फूल तयार झालेले आहे. आता हे जे फूल आहे ते मी बाहीच्या एकदम मधोमध लावणार आहे. मधोमध लावण्यासाठी मी कडेने टाचण्याचा वापर करणार आहे आणि बाही हलू नये म्हणून टाचण्या लावून घेतल्यामुळे काय होणार आहे की आपलं जे बटरफ्लायचं फूल आहे ते छान प्रकारे येईल. आणि यानंतर मी याला कडेने टीप मारून घेणार आहे. व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मधले जे फूल आहे ते किती छान आणि व्यवस्थित आलेले आहे. अशा प्रकारे आपली बाही तयार झालेली आहे. आणि या फुलावरती आपल्याला काय करायचं आहे, छोटेसे गोल्डन कलरचं बटन लावून घेणार आहे. हे बटन आपल्याला सुईच्या साहाय्याने व्यवस्थित लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली बाही खूप छान दिसेल. अशा प्रकारे आपली बाही तयार झालेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.